कोण कांदा कापतंय तर कोण पाण्याची सोय करतंय, कोणी भाकरी करतंय तर कोणी भाकरीची सोय करतंय, कोणी झेंडा लावतंय तर कोणी मंडपाची तयारी करतंय. गावागावाला ज्याची त्याची जबाबदारी वाटून दिली गेली आहे. आणि हे सुरू आहे बीड जिल्ह्यातील मातोरीमध्ये, जिथे मनोज जरांगेंचा पहिला मुक्काम असणार आहे. मनोज जरांगे हे मराठा आंदोलकांना घेऊन मुंबईच्या दिशेने 20 जानेवारीला रवाना होतील. अंतरवाली सराटीतून निघाल्यानंतर बीड जिल्ह्यातील मातोरी येथे पहिला मुक्काम ते करतील. विशेष म्हणजे मातोरी हे मनोज जरांगेंचं जन्मगाव आहे आणि तिथेच त्यांचा पहिला मुक्काम असेल. त्यासाठी मातोरी गावातील गावकऱ्यांसह आसपासच्या अनेक गावांमधील लोक तयारीला लागले आहेत आणि तयारी देखील जोरदार सुरू आहे. त्यासाठीच तिथे लोक एकत्र जमलेत. तिथे तयारी नक्की कशी केली जाते ऐका.
आज खरं सांगायचं तर मराठा बांधवासाठी हा खूप आनंदाचा क्षण आहे, कारण पूर्ण जे काय आमचे 3 तालुके आहेत, आष्टी, पाटोदा आणि शिरूर, या तिन्ही तालुक्यातून भरपूर काही मदतीचा व प्रत्येक गावातून कुणी तेलाचे डबे दिले, कुणी साखर दिली आणि प्रत्येक गावातून जवळपास 250 क्विंटल साखर हे प्रत्येक गावाला 2-2 पोते दिलेले आहेत आणि त्या 2-2 पोत्यातून प्रत्येकाने आपापला स्वयंपाक करून आणायचा आणि जे काय स्वयंसेवक टीम आहे वाढण्याची त्याची ती प्रत्येक गावातून येणारी. आणि इथं तसे 4-5 स्टॉल लावलेले आहेत. प्रत्येक स्टॉलवर वेगवेगळं नियोजन दिलं, वेगवेगळं काही जागेवर नाश्त्याचं नियोजन, काही जागेवर जेवणाचं नियोजन, काही जागेवर पाण्याचं नियोजन. आणि आम्ही जे काय टीमवर्क तयार केलंय आमच्या गावाचं, तर प्रत्येकाकडे डिव्हिजन पाडून वेगवेगळे कामं दिलेली आहेत. कोणाकडे पाण्याचं नियोजन दिलंय, कोणाकडं पार्किंग समिती दिली.
भाज्या कोणत्या कोणत्या असणार, काय असणार, एकंदरीत किती भाज्या असणार?
भाज्या सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या येतात, तीन तीन प्रकारच्या भाज्या येतात आणि प्रत्येक गावातून आम्ही भाकरी सांगितलेल्या आहेत. जेवढे का आजूबाजूचे गाव आहेत, आष्टी, पाटोदा, शिरूर आणि मातोरीचे जे काय पंचक्रोशीतले गाव आहेत, त्या प्रत्येक गावातून प्रत्येक घराघरातून भाकरी येणार आणि त्या संग जे काय ठेचा, मिरची भाजी असेल हे पण प्रत्येक समाज बांधव उत्स्फूर्त यांनी आपापल्या स्वयंपूर्तीने आणलं आहे. आणि आमच्या इथल्या जे काय गावाचा कार्यक्रम मातोरीचा, आमचा सर्व बहुजन समाज <clears throat> SC, ST, OBC या सर्व समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे आणि सगळे स्वयंसेवक आमच्यामध्ये काम करायला आहेत. इतर समाजाची OBC, इतर बहुजन, SC, ST याचा सगळ्याचा आम्हाला पाठिंबा आहे.
जे जेवणाला आपण ग्राउंड केलं आहे ते 100 एकरचं ग्राउंड आहे आणि सभेच्या ठिकाणी पण जेवणाचा पात्र पण जाणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत, कारण की 20,000 लोक वाढण्यासाठीच आहेत आणि 2,000च्या वरती स्वयंसेवक तिथं आमचे गावातलेच राहणार आहेत. स्वागत आता ते सकाळी 9 वाजता आंतरवालीवरून निघणार आहे, तर प्रत्येक गावातून आम्ही 5:30चा टाईम इथं ठेवलेला आहे, पण जसं जसं ते येतील तसं त्यांचं समजा पार आपल्या पाडळशिंगीपासूनच तोफानी आणि यांनी स्वागत होणार आहे त्यांचं, आणि तिंतरवणीपासून जेसीबी उभा केलेला आहे, तर त्याच्यातून फुलाचा वर्षाव करून त्यांचं स्वागत करणार आहेत आम्ही. मातोरीमध्ये 5:30 ते 6 वाजताचं नियोजन आम्ही ठरवलेलं आहे, पण त्यांचं आता इथं येण्यावरती राहिलेलं आहे.
तर 100 एकरात राहण्याची आणि जेवणाची सोय करण्यात आली. जरांगेसोबत हजारो लोक या पदयात्रेत असतील, त्यासाठी 20,000 स्वयंसेवक हे जेवण वाढण्याचंच काम करतील असं मातोरी ग्रामस्थांकडून सांगण्यात येत आहे. आसपासच्या प्रत्येक गावातून भाकरी मातोरीत येणार आहे आणि त्याचीच जंगी तयारी ही मातोरी ग्रामस्थांकडून सुरू आहे. त्यामुळे या पदयात्रेचा पहिलाच मुक्काम जन्मगावी असल्याने जरांगेंसाठी हा मुक्काम नक्कीच खास असेल आणि त्याची तयारी देखील तशीच जंगी सुरू आहे. एकूणच या पदयात्रेविषयी आणि या मातोरीत सुरू असलेल्या तयारीविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.